यानंतरची बातमी राज्याच्या राजकीय वर्तुळातून पालकमंत्रीपदाची बातमी आहे. जवळपास दीड महिन्यानंतर नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा आता सुटताना दिसतोय. नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजनच कायम राहतील अशी सूत्रांची माहिती आहे. पालकमंत्रीपदाबाबत दिल्ली दरबारी खल झाला, त्यावेळेस कोणत्याही परिस्थितीत नाशिकचं पालकमंत्रीपद भाजप सोडणार नाही असं ठरलंय. रायगडच्या पालकमंत्रीपदाबाबत काय ठरलंय, भाजप श्रेष्ठींचे काय आदेश आहेत आणि आता रायगडसाठी कोणता नवा फॉर्म्युला समोर येतोय बघूयात.
नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा जवळपास सुटलाय. अखेर गिरीश महाजनच नाशिकचे पालकमंत्री असतील हे नक्की झालंय. नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासंदर्भात सह्याद्री अतिथीगृहामध्ये बैठक बोलावण्यात आली होती. बैठकीला कुंभमेळा मंत्री girish mahajan उपस्थित होते. त्यानंतर नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजनच असतील यावर शिक्कामोर्तब झालाय. आणखी महत्त्वाचं म्हणजे नाशिकचं पालकमंत्रीपद भाजप सोडणार नाही, रायगडचं तुम्ही काय ते ठरवा असं भाजपच्या दिल्लीतल्या वरिष्ठांचं फरमान आहे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकचं पालकमंत्रीपद भाजप सोडणार नाही. नाशिकचं पालकमंत्रीपद गिरीश महाजनांकडेच राहील. तर रायगडचा तिढा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एकत्र बसून सोडवावा असं दिल्लीतून सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच नाशिक पदरात पाडून घेतल्यावर रायगडच्या वादातून भाजपनं अंग काढून घेतलंय.
अजून मला कोणीही सांगितलेलं नाही, अधिकृत दुजोरा त्या गोष्टीला नाही आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून ते दाखवलं जातं आहे. ज्या वेळेला माननीय मुख्यमंत्री महोदय जाहीर करतील त्यावेळेलाच ते खरं असेल. पण मलाही अनेक फोन आलेत, पण मला असं वाटतं या बातमीमध्ये कुठलंही तथ्य नाही.
नाशिकच्या पालकमंत्री पदावर शिंदे गटाच्या दादा भुसेंचा दावा असल्यानं नाशिकच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली होती. मात्र या पदासाठी आपला हट्ट नाही अशी दादा भुसेंची पहिल्यापासून भूमिका होती.
मला तेच वाटलं होतं की अद्याप पालकमंत्रीपद का येत नाही. मला वाटतं की जेवढं उत्कुंठा मीडियामध्ये किंवा वारंवार या विषयाला जेवढं महत्त्व दिलं जात आहे किंबहुना वारंवार हा प्रश्न जो उपस्थित होतोय, मी प्रत्येक वेळेस सांगितलेला आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांचे ते अधिकार आहेत, ते जे निर्णय करतील त्याची अंमलबजावणी करणं आमची सगळ्यांची जबाबदारी असणार आहे.
girish mahajan कुंभमेळा मंत्री आहेत. दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिकमध्ये कुंभमेळा होतोय. या कुंभमेळ्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारचा तीस हजार कोटींचा निधी खर्च होणार आहे. प्रयागराज कुंभमेळ्यात झालेल्या काही दुर्दैवी घटना पाहता नाशिकमधल्या कुंभमेळ्याचं चोख नियोजन करावं लागणार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे महापालिका निवडणुकीमध्ये नाशिक महत्त्वाचं आहे. गिरीश महाजनांवर नाशिक महापालिकेची जबाबदारी देण्यात आली आहे.
नाशिकचा तिढा सुटला तरी रायगडचा पेच अजून सुटायचा आहे. रायगड पालकमंत्रीपदावर एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही गटाकडून दावा केला जातोय. अजित पवार aditi tatkare तर एकनाथ शिंदे भरत गोगावलेंसाठी आग्रही आहेत. रायगड पालकमंत्रीपदासाठी तीन फॉर्म्युले समोर येत आहेत. दोन्ही गटांनी अडीच अडीच वर्ष पालकमंत्रीपद घ्यावं, पालकमंत्री आणि सहपालकमंत्री अशी नियुक्ती केली जावी. हे दोन्ही फॉर्म्युले मान्य नसतील तर दोन्ही पक्षाच्या स्थानिक नेत्यांऐवजी बाहेरच्या व्यक्तीची पालकमंत्री पदावर निवड करावी. अठरा जानेवारीला पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली. दोन दिवसातच नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती मिळाली. आता त्याला दीड महिना उलटून गेला तरी तोडगा निघत नाहीये. त्यावरून विरोधकांनी जोरदार टोलेबाजी केली आहे.
नाही नाही ते पालकमंत्री पद महाराष्ट्रातील आता मला वाटतं की वर्षभरामध्ये एक एक पालकमंत्री नेमावा. यावेळेस पहिला महिना पहिला भाजपचा, दुसरा राष्ट्रवादी, रोटेशन पद्धत करावी. आणि महाराष्ट्राचा महाराष्ट्रामध्ये खो खो नावाचा खेळ येतो, तर तो खो खो खेळ महाराष्ट्रामध्ये या सगळ्यांनी शिकावा. एकाला उठवत जावं आणि दुसऱ्यांनी बसवत जावं.
जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात मुख्यमंत्री दावोसवरून परत आले. तेव्हापासून mahayuti तल्या कुठल्याही नेत्याला पालकमंत्रीपदाबद्दल विचारलं तर मुख्यमंत्री तोडगा काढतील आणि दोन दिवसात तिढा सुटेल असं उत्तर मिळतंय. मात्र ते दोन दिवस अजूनही संपलेले नाहीत.
रायगडचं पालकमंत्रीपद फक्त राजकीय नाही आहे, तर तिथे मोठ्या प्रमाणामध्ये विस्तारत असलेली उद्योग नगरी तसंच मोठ्या प्रमाणात होणारे हाऊसिंग सोसायटीची डेव्हलपमेंट महत्त्वाचा मुद्दा आहे. एम एम आर रिजन क्षेत्रातल्या जवळचा सगळ्यात भाग आहे तो रायगडचा, की भविष्यामध्ये करोडो रुपयांचे व्यवहार इथे होणार आहेत. यामुळे या जिल्ह्यावर सगळ्यांचीच नजर आहे. रायगडचं पालकमंत्रीपद मिळवण्यासाठी कुठे ना कुठेतरी मोठा राजकीय संघर्ष दिसून येतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंदसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.